हाँ, वो इधर बैठ जाएगा. रुबन आया? कौन आया? क्या आजा असलम. सगळ्यांना माझा नमस्कार. प्रेस कॉन्फरन्स सुरू करण्याच्या आधी मी एक काहीतरी वेगळा सांगणार आहे, ऐकून घ्या. नीलांजन समभासम रविपुत्र यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनैश्चरम. आज शनिवार आहे म्हणून मी काले कपडे घातले आहे. कोणीतरी म्हणणार की मी ब्लॅक मॅजिक वगैरे करते, तर मी आधीच सांगून घेते की आमचं शनिदेवता आहे, शनिदेवताच्या दिवशी आम्ही सगळेजण ब्लॅक घालतात, तर गैरसमज होणं हे शक्य आहे आजच्या काळात. आणि आपण आमच्या महाराष्ट्रात आम्ही म्हणतात की आम्ही पुरोगामी राष्ट्र आहो, पुरोगामी राज्य आहो, इथे अंधविश्वास निर्मूलन कायदा आहे. तर इकडे जर कोणी सांगितलं की माझ्या मी ब्लॅक मॅजिक करते, तर त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. तर हे आमचा एक थोडा क्लॅरिटी द्यायची होती. आता मुद्द्यावर येऊया. संजय पांडेंना अटक झाली ईडी तर्फे. एन एस सीचा मोठा स्कॅमची सगळ्यांनी ऐकलं आहे, त्यात त्याला काहीतरी एक कनेक्शन बांधून हे सांगून सांगण्यात आलं की त्यांनी फोन टॅपिंग केली आहे. तर सगळ्यांच्या डोक्यात काय बसलं की संजय पांडे I P S अधिकारींनी एक दुसऱ्या संस्थाचे फोन टॅप केले आहे. हे हंड्रेड पर्सेंट फेक न्यूज आहे, हंड्रेड पर्सेंट फेक न्यूज आहे. त्यात काहीच सत्य नाही, काहीच बॅकग्राऊंड नाही, काहीच कनेक्शन नाही. म्हणजे हे ॲब्सोल्युटली फेक न्यूज, मनगडित कहाणी जिसको बोलते हैं, ही ती आहे. खरोखर घोटाळा काय आहे, प्रकरण काय आहे, हे मी तुम्हाला आज समजून देण्याचा प्रयत्न करते. कशाला? कारण महाराष्ट्रात खूप I P S ऑफिसर्सला घेऊन घोटाळे झाले आहे. आधी तर देवेन भारतींच्यावर आरोप होते, त्यांची इन्व्हेस्टिगेशन चालू होती. एक क्रिमिनल लकडावालांनी सांगितलं की ते आमचे बॉस आहे सगळ्या एक्स्टॉर्शन रॅकेट्समध्ये, हे घेऊन हे झालं, त्यांच्यावर ॲक्शन झाली नाही, काहीच झालं नाही. नंतर परमबीर सिंगवर लोकांनी एक्स्टॉर्शनचे केस दाखल केले, पाच असे वेगवेगळे केस दाखल झाले.
हे वेगळं होतं, लोकांनी केले हे केस. तिसरं रश्मी शुक्ला प्रकरण, की त्यांनी टॅपिंग केली, परवानगी होती नव्हती, लोकांना म्हणजे त्यांना वॉरंट होते त्यांच्याकडे नाही होते, कोणाला माहीत नाही. तर हे तिसरं होतं. तर हे तीन वेगवेगळे प्रकरण ऐकून आम्हाला असं वाटतं की सगळे I P S अधिकारी भ्रष्टच असेल. इथे देवेन भारतीचा केस झाला, परमबीर सिंगचा केस झाला, रश्मी शुक्लाचा केस झाला, सगळे मोठे मोठे पदेवर होते आणि सगळ्यांचं म्हणजे हे काहीतरी गो, तर हे पण असंच होणार. पण हे नाही आहे. मुंबईची जनताला माहीत आहे की संजय पांडे एक प्रामाणिक ऑफिसर आहात. तुम्ही मीडियावाल्यांना सुद्धा माहीत असेल, संजय पांडेंना भेटायशी, त्यांना काही काम द्यायचं, ते सगळ्यांना भेटतात, सगळ्यांचं काम करून देतात, लोकांबरोबर फिरतात, ते एकदम अप्रोचेबल आणि ऑनेस्ट ऑफिसर आहे. जेव्हा त्यांनी त्यांचं करिअर सुरू केलं होतं, आमचे राईट झाले होते, डीसीपी होते ते धारावीचे, त्यांनी जे काम केलं हे सगळ्यांनाच माहीत आहे. ओके, पण हे प्रकरण काय आहे? एन एस ई एक कंपनी आहे, नॅशनल स्टॉक एक्सचेंज, ज्याचा घोटाळा चालू आहे. त्यांची एक पद्धत आहे, त्यांचे लँडलाईन्सवर जे काय कॉल्स येतात ते रेकॉर्ड करतात. आता अनेको कंपनी असे करतात, तुम्ही वोडाफोनला फोन करणार तर मेसेज येणार, this call might be recorded for quality monitoring purposes. Company स्वतःच्या लोकांच्या कॉल रेकॉर्ड करतात जे लँडलाईनवर येतात, हे नेहमीच असतं. आणि एन एस ई आपल्या लोकांची, ट्रेडिंग फ्लोअरची नाही, एम्प्लॉईजची रेकॉर्डिंग नेहमीच करत होती, नाईन्टीज पासून करत होती, हे काय नवीन नाही आहे, ते नेहमीच करत होती. एप्रिल टू थाउजंडमध्ये संजय पांडे साहेबनी आपली पोस्टवर, आपली I P एसचे करिअरवर रेझिग्नेशन दिली. त्यांनी I I T खरगपूरहून इंजिनिअरिंग केली होती, हार्वर्डहून सेक्युरिटीचं का डिग्रीज घेतले होते. त्यांना वाटलं आता मी स्वतःचं काहीतरी करणार, आणि त्यांनी रेझिग्नेशन, राजीनामा दिलं, त्यांनी सोडली पोस्ट त्यांची की मी सोडतो I P S ऑफिसरचा जॉब, आणि त्यांनी टी सी एसमध्ये नोकरी घेतली. टी सी एसमध्ये नोकरी घेताना त्यावेळीच त्यांनी एक कंपनी सुद्धा फॉर्म केली. त्या कंपनीचं नाव होतं आयसेक. आपल्या एक मित्रबरोबर, का खा I I T खरगपूरचं त्यांचा एक ॲलुमनाय होतं, दोघींनी एक कंपनी बांधून घेतली, पण ते काम करत होते टी सी एसमध्ये. ना आयसेक जी कंपनी होती ती कंपनीचं काम होतं सायबर सेक्युरिटी. लोकांचे फोन्स आणि कम्प्युटर्स कंपन्यांचे ते व्यवस्थित आहे का, काही लीक चाललं आहे का, ते सगळं बघायचं. त्याच्यासाठी सेबीनी सुद्धा त्यांना ऑथोराईज केलं. दोन वर्ष संजय पांडेंनी टी सी एसमध्ये काम केलं. दोन हजार तीन वर्षी त्यांनी टी सी एसचा जॉब सोडलं आणि ते आयसेकमध्ये डायरेक्टर म्हणून ते आले आणि त्यांनी आयसेकमध्ये काम कर केलं. त्यावेळी सेबीनी त्यांना दोन एक्सचेंजेस आहे त्याचं ऑडिट केलं आहे त्यांची आयसेक कंपनीनी. एक मिनिट मी सांगते कोणती कंपनीज.
एन एस डी एल आणि सी डी सी एल त्यांचं सुद्धा ऑडिट सेबीनी सांगितलं होतं आयसेकला करायला. ऑडिट करून सांगितलं, दोन तीन एरर सुद्धा भेटले, त्यांच्यावर कारवाई सुद्धा झाली या कंपनीजवर. तर ते त्यांचं मूलभूत काम होतं. टू थाउजंड सिक्सनी त्यांनी एन एस सीला प्रपोजल दिला की तुमच्या सुद्धा आम्ही काहीतरी ऑडिट करू शकता. तर एन एस सीने त्यांनी एक आता ऑडिट दिलं करायला, तर त्यांनी एन एस सीसाठी सुद्धा काम केलं सायबर सिक्युरिटीचं. आता हे सगळं जे गोंधळ चालू होतं की त्यांची राजीनामा ऍक्सेप्ट होणार की नाही, ते कोर्टात वगैरे गेलं होतं. तर सरकारने आधी सांगितलं की आम्ही राजीनामा ऍक्सेप्ट करणार नाही. तर टू थाउजंड सेव्हनमध्ये त्यांनी व्हॉलंटरी रिटायरमेंटचा प्रपोजल टाकलं, सरकारने ते सुद्धा ऍक्सेप्ट केलं नाही, तो सुद्धा परत आणि मागे चाललंच होतं. टू थाउजंड सिक्समध्ये टू थाउजंड सेव्हनमध्ये त्यांनी आयसेक सुद्धा सोडली, कारण त्यांचा बॅटल चालू होतं महाराष्ट्र गव्हर्नमेंट बरोबर की त्यांची रिटायरमेंट, त्यांची रेझिग्नेशन ऍक्सेप्ट होणार की नाही. तर टू थाउजंडच्या कालापासून टू थाउजंड I think ट्वेल्वमध्ये ते परत आले. त्यांनी टू थाउजंड ट्वेल्वमध्ये ते परत आले कामाला I P S officer म्हणून. त्या कालात तीन चार वर्षी त्यांनी आयसेकमध्ये काम केलं होतं, टू थाउजंड थ्री पासून टू थाउजंड सिक्स पर्यंत. आणि त्यांनी नंतर आयसेक सोडली आणि त्यांचे फॅमिली मेंबर झाले डायरेक्टर वगैरे, पण ते स्वतः नव्हते आयसेकमध्ये. टू थाउजंड नाईन मध्ये हे जरा बघा, टू थाउजंड नाईन मध्ये एन एस सीनी आयसेकला सांगितलं की आम्ही कॉल्स रेकॉर्ड करतो नेहमी आपल्या एम्प्लॉईची, तुम्ही हे कॉल्स मी तुम्हाला देते, तुम्ही रेकॉर्ड हे वाचून सांगा काहीतरी सेक्युरिटी लीक आहे का. तर हे काम आयसेकला टू थाउजंड नाईनला दिलं गेलं. तेव्हा संजय पांडे आयसेकमध्ये कोणीच नव्हते, त्यांनी आयसेकमध्ये आधी काम केलं होतं आणि ते I P S officer सुद्धा नव्हते, कारण त्यावेळी टू थाउजंड सेव्हनमध्ये जेव्हा त्यांनी व्हॉलंटरी रिटायरमेंटचं पद टाकलं होतं त्या त्यानंतर त्यांना काही सॅलरी किंवा काहीतरी पोस्ट काहीच नव्हती, ते ॲब्सोल्युटली रिकामे होते, ना पो पोलीस फोर्समध्ये होते ना आयसेकमध्ये होते. तेव्हा आयसेकला हा काम भेटलं आणि लेजिटिमेट काम भेटलं की आम्ही कॉल्स पाठवतो तुम्हाला, आणि त्यांनी ऑफिशियली कॉल्स रेकॉर्ड केले होते. कंपनीज कॉल रेकॉर्ड करतात आपल्या एम्प्लॉईजची, ती कॉल्स त्यांना दिली आणि त्यांनी ते कॉल्स ऑडिट करून सांगितलं कंपनीला की काय काय कॉलमध्ये चाललंय. पुढे सुद्धा त्यांची कंपनीने आयसेक आणि एन एस सी बरोबर खूपच काम केले आहे. त्यांचा हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर बाईंग प्रोक्युअरमेंटचं काम केलं आहे, त्यांचे वेगवेगळे ऑडिट केले आहे. टू थाउजंड ट्वेल्व थर्टीन पर्यंत आयसेक काम करत होती एन एस सी बरोबर. पण हे जे ऑडिटचं कॉल ऑडिटचं काम आहे ते टू थाउजंड नाईनचं होतं. त्यावेळी संजय पांडे ना आयसेक मध्ये ना ते पोलीस फोर्समध्ये थे. ते पोलीस फोर्समध्ये परत आले, त्यांचा काहीच संबंध नव्हता आयसेक बरोबर आणि त्यांचं कार्यवाही कामकाज सुरू झालं. तुम्हाला माहीत आहे कसे त्यांना डी जी पी पोस्टवर येऊ दिलं नाही, नंतर ते कमिशनर झाले. ज्या काळात ते डी जी पी पोस्टवर होते आणि ॲक्टिंग डी जी पी आणि कमिशनर होते, बीजेपीचे चार मोठ्या नेत्यांवर गुन्हे दाखल झाले. एक तर प्रवीण दरेकरवर झालं, ते आम आदमी पक्षानेच केलं होतं. आम्ही जानेवारीमध्ये टाकलं होतं, पण जाऊन फेब्रुवारी मार्चमध्ये ती एफ आय आर झाली आणि ते त्यावेळी कमिशनर संजय पांडे होते. दुसरं, मोहित कंबोजवर ओव्हरसीज बँकनी एक केस टाकलं की त्यांनी फिफ्टी वन फिफ्टी टू कोटीचा लोन परत केलं नाही आहे. त्यावेळी किरीट सोमायावर एक केस दाखल झालं, विक्रांत चे शिपच्या जे कलेक्शन केली होती त्या घोटाळा संदर्भात. आणि त्यावेळीच रश्मी शुक्लानी टॅपिंग केली, म्हणजे ती बीजेपीची नाही आहे पण त्यांनी काहीतरी त्या सरकार त्या वेळी जेव्हा बीजेपीची सरकार होती त्यांनी फोन टॅपिंग केली. असे चार गुन्हा मोठे मोठे लोकांवर दाखल झाले. मोहित कंबोजवर जेव्हा गुन्हा दाखल झाला त्यांनी धमकी दिली होती, तुमच्या आर्काइव्हमध्ये असेल, स्पष्टपणे सांगितलं होतं की एक महिन्यात ते रिटायर होणार आहे, मी बघणार काय होणार त्यांना. मोहित कंबोजने स्पष्टपणे हे सांगितलं होतं, एक महिन्यानंतर मी त्यांना काहीतरी करीन अशी धमकी दिली होती आणि ही धमकी पूर्ण केली ईडीनी. तर प्रश्न आता मोठं हे आहे की आम्हा सगळ्यांना माहित आहे की बीजेपी ईडी आपल्या ऑपोजिशनच्या लीडर्सवर वापरते. हे आता म्हणजे सगळ्यांना माहीतच आहे. कोणा पाच वर्षाच्या मुलाला पण सांगणार ईडी काय आहे, ते सांगणार बीजेपीचा एक विंग आहे ऑपोजिशनचे लीडर्स अटक करण्यासाठी, सगळ्यांना माहित आहे. पण बीजेपीचा एक लीडर एक सामान्य माणूसला असा अडकून शकतो. मोहित कंबोजनी धमकी दिली आणि काय मोहित कंबोजच्या बोलण्यावर ईडीनी हे फॉल्स केस घेतलाय आणि मीडियामध्ये एक एकदम फॉल्स नॅरेटिव्ह की संजय पांडे I P S ऑफिसरनी टॅपिंग केली, म्हणजे त्याचं काय कनेक्शनच नाही आहे. जेव्हा ते I P S officer होते, महाराष्ट्र सर्व्हिसमध्ये होते, त्यांचा एन एस सीशी काही संबंध नव्हतं. जेव्हा त्यांनी पोलीस फोर्स सोडली होती मध्या काळात, तेव्हा त्यांची कंपनीनी रेकॉर्ड केलेल्या कॉल्सचा ऑफिशियल ऑडिट केलं. तर हे जे चुकीचं नॅरेटिव्ह आहे आणि संजय पांडेला तसं पेंट करायला प्रयत्न केला आहे की ते परमबीर सारखे एक्स्टॉर्शन केलं आहे किंवा देवेंद्र भारती सारखं जे लकडावालांनी म्हणतात ते आमचे बॉस आहे, असं त्यांना इक्वेट करण्याचे जे प्रयत्न आहे हे महाराष्ट्र पोलीससाठी खूप म्हणजे गंभीर आहे. त्यांचं मोराल सगळं डाऊन होत झालं आहे. म्हणजे तुम्ही जर बीजेपीचे काले धंदेला सपोर्ट करणार नाही, जर तुम्ही बीजेपीच्या जे काय क्रिमिनल लोक आहेत त्यांच्यावर ॲक्शन घेणार नाही, तुमची पोस्ट सेफ आहे. तुम्ही जर ॲक्शन घेतली बीजेपीच्या एखाद्या गुंड्यावर तर झालं, तुम्हाला तुम्ही काहीच नाही केलं असेल तरी सुद्धा ते फसवू शकतात. मैं ये सेम चीज फटाफट थोड़ा हिंदी में भी रिपीट कर देती हूँ.
संजय पांडे जी I P S officer थे। नाइनटीन बहुत पहले नाइनटीन नाइंटी से हमने उनका नाइनटीन एटी सिक्स में उन्होंने I think I P S complete KIA. हमने उनका धारावी में काम देखा है, रायट्स के समय उन्होंने धारावी को बचा के रखा। हर जन जानता है, सारे कार्यकर्ता, सारे आ, आ, मीडिया वाले भी जानते हैं कि वो एक अप्रोचेबल, ऑनेस्ट, डिलिजेंट ऑफिसर थे। उन्होंने अप्रैल दो हज़ार में पुलिस सर्विस छोड़ दी थी। उन्होंने नौकरी ले ली थी टी सी एस के साथ। नौकरी के दौरान उनके मित्र के साथ उन्होंने एक कंपनी शुरू की, आईसेक। फिर उन्होंने दो हज़ार तीन में टी सी एस छोड़ दी और आईसेक में वो काम करने लगे। दो हज़ार तीन से लेकर दो हज़ार छह सात तक उन्होंने तीन साल के करीब आईसेक में काम किया। फिर उन्होंने आईसेक भी छोड़ दी। तब तक उनका महाराष्ट्र सरकार के साथ झगड़ा चल रहा था कि उनकी रेजिग्नेशन एक्सेप्ट नहीं हुई। फिर उन्होंने वॉलंटरी रिटायरमेंट दी, वॉलंटरी रिटायरमेंट एक्सेप्ट नहीं हुई, रेजिग्नेशन एक्सेप्ट हो गई। ये पूरा जो धमाल था ये दो हज़ार ग्यारह बारह में जाके सॉल्व हुआ। कोर्ट ऑर्डर के बाद वापस संजय पांडे एज ऑफिसर आए। जिस काल में वो ऑफिसर थे उनका एन एस ई के साथ कोई लेना देना नहीं था, ये पहली बात। दूसरी बात, एन एस ई अपने एम्प्लॉइज की सारी कॉलें रिकॉर्ड करती है, ट्रेडिंग फ्लोर की नहीं, लेकिन अपने सारे, उनकी चार सौ लाइंस थी उस वक्त, वो सारी कॉलें नाइनटीन नाइंटीज़ से रिकॉर्ड करती है। बहुत सारी कंपनियां करती हैं। अगर ये गुनाह है तो आप उन कंपनियों को पकड़ लो। कंपनियां कॉल रिकॉर्ड करती हैं, आप वोडाफोन को या किसी भी टेलीफोन वाले को या किसी भी कंपनी को फोन करो, आपको बोला जाएगा आपकी कॉल रिकॉर्ड की जा रही है ट्रेनिंग पर्पस के लिए। किसी ना किसी वजह से कंपनीज अपनी एम्प्लॉइज की कॉल रिकॉर्ड करती हैं। इसमें अभी तक कोई मैंने को कानून ऐसा दिखा नहीं है जो उन्हें परवानगी नहीं देता अगर लाइन उनकी है तो। तो एन एस ई ने अपने एम्प्लॉइज की कॉल वो हमेशा रिकॉर्ड करते थे। दो हज़ार नौ में जब संजय पांडे आईसेक में कुछ नहीं थे, उन्होंने आईसेक को ये ऑडिट दिया कि जो कॉल्स हमने रिकॉर्ड किए हैं आप उन्हें सुनो और बताओ कि उसमें कोई सिक्योरिटी लीक तो नहीं है। उन्होंने आईसेक को और भी बहुत काम दिए थे, सॉफ्टवेयर खरीदने के, हार्डवेयर खरीदने के, कभी कोई ऑडिट, कभी कोई ऑडिट। और आईसेक को जो भी ऑडिट की रिपोर्ट्स होती थी वो सारी सेबी पे भी जाती थी। तो ऐसा नहीं है कि वो अंधाधुंध काम हो रहा था। सेबी की रिकॉग्नाइज्ड कंसल्टिंग फर्म थी ये, तो सेबी पे भी सारी रिपोर्ट्स जाती थी। तो इनको कॉल्स मिली, इन्होंने रिकॉर्ड करके जो रिकॉर्डेड कॉल्स थी उनको उनको पढ़ के उनकी रिपोर्ट दे दी। इसमें कोई भी कानून नहीं तोड़ा गया, लेकिन संजय पांडे पे चार सौ नौ लगाया गया है, which is aggravated breach of trust, जिसमें लाइफ इंप्रिजनमेंट हो सकती है। एग्रीवेटेड ब्रीच ऑफ ट्रस्ट मतलब कोई बैंक एम्प्लॉय बैंक के अंदर रह के फ्रॉड करता है या कोई सरकारी मुलाजिम सरकार के अंदर रह के फ्रॉड करता है, इसको बहुत बड़ा ब्रीच ऑफ ट्रस्ट बोलते हैं। ये नॉर्मल चार सौ बीस नहीं होती। इसको चार सौ नौ का मतलब है कि आपने विश्वासघात किया अपने एम्प्लॉइज का, अपने साथियों का, अपने कंपनी का। इन्होंने ऐसा कुछ नहीं किया। जिस समय पे आईसेक ने ये काम किया तब संजय पांडे आईसेक में नहीं थे, ना वो I P S में थे।
उस वक्त उनके पास ना कोई पोस्ट थी ना कोई पगार थी। उनको दो हज़ार बारह में रीइंस्टेट गया, किया गया और उनका आईसेक्ट से कोई ताल्लुक नहीं है, महज बस ये ताल्लुक है कि उनके फैमिली मेंबर्स मेंबर बन गए थे। उनकी माताजी डायरेक्टर बन गई थी कुछ काल के लिए, उनका बेटा डायरेक्टर बन गया था, क्योंकि ये कंपनी उनकी फाउंडेड कंपनी थी, लेकिन चला कोई और मुलाजिम रहे थे। तो जिस कंपनी से उनका कोई ताल्लुक नहीं है, जिस कंपनी ने वो काम जिस समय में किया तब संजय पांडे ऑफिसर नहीं है, जिस कंपनी ने वो काम किया जो लीगल है, जिसकी रिपोर्ट एस ए बी के पास है, वो गुनाह कैसे हो सकता है? ये जो झूठा अफवाह फैलाई जा रही है कि एक I P S officer ने किसी प्राइवेट कंपनी की टैपिंग की, ये बिल्कुल सरासर झूठी कहानी है। एन एस ई ने खुद अपनी कॉल रिकॉर्ड की जो लीगल है, आईसेक्ट ने उन्हें ऑडिट किया जो लीगल है। संजय पांडे का इस पूरे मामले में कोई लेना देना नहीं है। और दुख इस बात का है कि जब कोई लकड़ा वाला जैसा गैंगस्टर खड़े होकर बोलता है कि देवेंद्र भारती मेरे बॉस हैं, उनके ऊपर एक्शन नहीं होती है। परमबीर सिंह के ऊपर पांच जगह पे एक्सटॉर्शन के गुना दाखिल हैं, पुलिस मुलाजिमों ने आके उनके खिलाफ गुना दाखिल किए हैं, उनके ऊपर आज तक कोई एक्शन नहीं होती है। रश्मि शुक्ला ने फोन टैपिंग की, यू एस बी दिखा रहे थे हमें, पेन ड्राइव दिखाई जा रही थी, लीडर्स दिखा रहे थे, उनके पास वो पेन ड्राइव कैसे आई वो भी एक सवाल है। पेन ड्राइव दिखाई जा रही थी हमें, उनके ऊपर आज तक कोई एक्शन नहीं हुआ है। तो जो एक्चुअल मुस्लिम है उनके ऊपर एक्शन एक्शन नहीं होता, और अगर ईमानदार पुलिस ऑफिसर्स के ऊपर एक्शन होगा तो ईमानदार पुलिस ऑफिसर फिर ईमानदारी से काम क्यों करेंगे? वो वही करेंगे जो सरकार कहती है। सरकार बोलती है कि इनको जाने दो, इनके ऊपर गुनाह मत दाखिल करो, तो वो नहीं करेंगे। संजय पांडे ने प्रवीण दरेकर के खिलाफ, मोहित कंबोज के खिलाफ या किसी भी बी जे पी के नेता पे खुद कोई कार्रवाई नहीं की, जनता ने कार्रवाई की। प्रवीण दरेकर के खिलाफ आम आदमी पार्टी ने गुना दाखिल करवाया था, मोहित कंबोज के खिलाफ इंडियन ओवरसीज बैंक ने गुना दाखिल किया, किरीट सोमैया के खिलाफ जनता ने गुना दाखिल किया कि उन्होंने घोटाला किया है विक्रांत के पैसों का। लेकिन मोहित कंबोज ने धमकी दी थी, उन्होंने कहा था कि मैं संजय पांडे को देख लूंगा, तीस दिन का वक्त है, आज मेरे को अंदर करने की बात कर रहे हैं, तीस दिन में मैं इन्हें अंदर करूंगा, और कर दिया अंदर। तो ई डी आज बस एक बी जे पी के नेताओं की, बी जे पी के जो सरकार है बस उसकी एक टूल नहीं है। वो बी जे पी का कोई भी अगर गुंडा उठ के आए और वो बोले ई डी को इसके खिलाफ सुपारी दे रहा हूं, इसे उठा ले, तो ई डी उठा सकती है। कल आपको, मुझे, किसी को भी उठा सकती है। ये देश के लिए बहुत घातक है। आपके कोई सवाल है तो I am ready to answer.
सवाल ऐसा है कि इतने देर से आपने इनके आपकी उठा रही?
सर, ये हमें लग रहा था कि ये उनको क्वेश्चनिंग के लिए लिया गया है, उनको रिहा करेंगे, लेकिन कोई भी खबर नहीं आ रही है बाहर उनकी रिहाई के बारे में। उनको बेल नहीं मिल रही है। कहाँ अंधकार में उन्हें दिल्ली में रखा हुआ है। मुझे लगता है महाराष्ट्र का नागरिक होने के नाते जिसकी जिनके पास हमने जब संजय पांडे को जिस जिस काम के लिए अप्रोच किया उन्होंने हमें सपोर्ट किया, हमें उनके लिए आवाज उठानी चाहिए, क्योंकि उनकी आवाज कोई नहीं उठाएगा, कोई पॉलिटिकल पार्टी नहीं उठाएगी, शिवसेना कोई प्रेस कॉन्फ्रेंस नहीं लेगी, राष्ट्रवादी नहीं लेगी। उनके कार्यकाल में ये सब हुआ, लेकिन वो नहीं आवाज उठाएंगे। अगर हम नहीं उठाएंगे, कल आप और मैं फंसेंगे तो हमारी आवाज कौन उठाएगा? हमें एक दूसरे की आवाज बनना पड़ेगा, ये मुझे जरूरी लगता है।
मैडम, आपने ईडी के लिए आवाज़ उठाई है, तो ईडी में जो लोग डर के जो बीजेपी में शामिल हुए, उनके ऊपर कार्रवाई की मांग क्यों नहीं करी आप?
सर, ये तो कार्रवाई की मांग हम शुरू से कर रहे हैं। हमारे सत्येंद्र जैन जी को ईडी ने चार महीने से पुलिस में रखा हुआ है। ऑपोजिशन लीडर को बीजेपी ईडी की तहत अरेस्ट कर लेती है। मतलब ऐसा चल रहा है ईडी का कि अगर आपके पड़ोसी के यहाँ कोई ईडी का मामला आया मनी लॉन्ड्रिंग का, कल वो आपको उठा के लेके जा सकते हैं। आप उनके पड़ोसी हो ना, चलो आप, उनको कोई वजह नहीं चाहिए। आप अगर आस पड़ोस में कहीं पे भी किसी का गुनाह हुआ, वो किसी को उठा के ले जा सकते हैं। संजय पांडे का एनएसई के स्कैम से या एनएसई की रिकॉर्डिंग से कोई ताल्लुक नहीं है, उन्हें उठा के ले गए। सत्येंद्र जैन का किसी भी, मतलब कोर्ट ने कहा, दिल्ली हाई कोर्ट ने कहा कि जब सत्येंद्र जैन अक्यूज नहीं है, तुमने इनको अरेस्ट करके क्यों रखा हुआ है? अक्यूज भी नहीं है वो उस केस में, लेकिन जेल के अंदर है। तो ईडी आज अमित शाह जी की, देवेंद्र फडणवीस की एक हथियार बन चुकी है। लेकिन मैं ये कह रही हूं, ये उससे भी ज्यादा चला गया है। पॉलिटिकल हथियार नहीं, अब ये आम इंसान पे आ सकते हैं। संजय पांडे जब रिटायर हो गए, वो एक आम इंसान थे, एक सिविलियन थे, आप और मुझ जैसे, मतलब एक आम इंसान थे। उनका कोई कोई ओहदा नहीं, कोई पॉलिटिकल नहीं है वो, कोई उनके ऑपोजिशन में नहीं है, उनका कुछ कर नहीं सकते। रिटायर्ड सिविल पुलिस ऑफिसर क्या करेगा? लेकिन खुन्नस में मोहित कंबोज की दी हुई धमकी पे ईडी ने ये सुपारी ली है। ये शर्म की बात है। कल ईडी का कोई, बीजेपी का कोई भी लोकल नेता आपसे अगर झगड़ा करता है, वो आपके घर ईडी भेज सकता है। इसके लिए सतर्क रहो, इसकी तैयारी में रहो। आप सबका बहुत बहुत धन्यवाद। अगर कुछ आ, किसी को और पर्सनल चाहिए तो हम दे देंगे।
कुणाला काही बाईट वगैरे पाहिजे तर तुम्ही घेऊ शकता.
धन्यवाद, जय हिंद। बस कीप सिटिंग, भाग क्यों गए?